नमस्कार मंडळी, ठरलं तर मगमध्ये एकीकडे प्रतिमाची स्मृती परत यावी याकरिता सायली प्रयत्न करते आहे, तर दुसरीकडे प्रिया ही तन्वी असल्याचं नाटक करत असल्याचा संशय आल्याने अर्जुन सत्याचा छडा लावण्यासाठी प्रयत्न करतो आहे. ठरलं तर मगमध्ये सध्या असे दोन वेगवेगळे ट्रॅक रंजकपणे सुरू आहेत. दरम्यान मालिकेचा एक नवा प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये आगामी एपिसोडमध्ये मोठा ट्विस्ट येणार हे स्पष्ट झाले आहे. अलीकडच्या एपिसोडमध्ये प्रियाच्या पायावर खरोखर जन्मखूण आहे की नाही हे तपासण्यासाठी चैतन्य अर्जुन योजना आखतात. मुद्दाम काचेचा ग्लास फोडून प्रियाच्या पायाखाली ती काच येईल अशी व्यवस्था ते करतात. प्रियाच्या पायाला दुखापत झाल्याचं दाखवण्यात आलं आहे, तर दुसरीकडे प्रतिमाची स्मृती परत यावी याकरिता रविराज आणि सायली यांनी 20 वर्षापूर्वी झालेल्या अपघाताचा प्रसंग पुन्हा निर्माण करण्याचे योजले आहे. त्याकरिता ते दोघेही प्रतिमाला घेऊन घराबाहेर पडतात. सर्व सुभेदार मंडळी ही 2 दशकापूर्वी घडलेल्या प्रसंगाप्रमाणे वागून त्यांना निरोप देतात. आता नवा प्रोमो समोर आला आहे. नव्या प्रोमोनुसार प्रियाच्या उजव्या पायामध्ये काच घुसल्याचं ती अर्जुनला सांगते. अर्जुनला तिचा उजवा पायच तपासायचा असतो. त्या पायावर जन्मखूण आहे की नाही याची खातरजमा त्याला करायची असते. आता अर्जुनला प्रियाची जन्मखूण खोटी आहे हे समजेल का हे आगामी एपिसोडमध्ये पाहायला मिळेल. दुसरीकडे रविराज, प्रतिमा आणि सायली गाडीतून अपघाताच्या ठिकाणी जायला निघतात. त्यांच्या मागे एक ट्रकही असतो. अपघाताचा प्रसंग पुन्हा घडवण्यासाठी हा सगळा खटाटोप केलेला असतो. ज्याप्रमाणे ट्रकने धडक दिल्याने 20 वर्षापूर्वी अपघात झाला होता, तसंच काही पुन्हा घडते की काय असं वाटून प्रतिमाची भीती वाढल्याचं या प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं आहे. ट्रक आपल्या गाडीवर आदळणार असं वाटून प्रतिमा मोठ्याने तन्वी असं ओरडते. हा प्रोमो पाहून प्रतिमाची स्मृती परत आली की नाही हे स्पष्ट झाले नसले तरी तिची वाचा परत आल्याचे स्पष्ट झाले आहे.